तो भगवंत आपल्याला दिसत नाही, परंतु ज्याच्या अंतःकरणामध्ये भगवंत.
ए, काय चाललंय बैलाचं? कसं पाडले याला एवढा खाली असं?
अरे माऊली, हे आपलं पत्र नाही राहिलं ना त्याला.
पत्रे ठोकू राहिले बैलाला?
मग पत्रा ठोकू राहिला ना त्याला. मग मग ते मुक्क जनावर आहे ना साहेब, मुक्त जनावर आहे.
लय हाल होत असते का हो? आयला भाऊ, मी त्याच्यामुळेच आहे ना पाप करीत नाही, कोणाचे मुंडके मोडीत नाही.
नाही. नाही, तेच ना मग.
कारण कसं आहे, हा जन्म यायला नको आपल्याला.
नको नको नको.
किंवा असे खिळे ठोकू राहिलेत.
मग.
ओ जरा धम्मानी ठोकायला लय हाल होत असतील त्याचे.
दमानीच आहे माऊली.
हा, दमानीचे ना.
हा.
बर बर बर.
ए, घाबरून कुठं पळतो डरपोक?
मी डरपोक? आता दाखवून देतो यांना मी पण कोण आहे. कोणाला डरपोक म्हणले? बॉडीगार्ड आहे आपण आणि कराटे चॅम्पियन पण आहे.
ए, हम भी किसी से कम नहीं. चल खेळून दाखव आम्हाला.
हा, या मग.
चला रे, खेळ सुरू.
पाहिलं का, आपण कराटे चॅम्पियन पण आणि बॉडीगार्ड पण आहे.
आता नाही वाचणार तू माझ्या हातानं.
काय काय करशील? ते सगळे गाडी नष्ट झाले, आता तू तरी एकटी काय करणार?
या!
जेवण करा नाही बाई.
नका, घ्या तुम्ही जेवण, मी जेवण नंतर येऊ का? मला एक तेल लावून चपाती कर ग बाई चांगली.
अहो काय तेलाचं जसं असेल तसं खा. एकटं पोरं कमी तर पळपळ करतं, कुठून तेल आणि पाणी आणायचं आहे, तसं खा ना.
अहो, हा मग हाय तसंच काय.
अहो एकटं कमी तर आम्ही करतो तर आता थकलो आम्ही, तिथे एकले जीवर आहे, ते करीन तेवढं. आम्ही त्याला कधी काम नाही सांगितलं, पण आता आम्ही उगा थकलो म्हणून त्याला काम करायची बारी आली.
बाहेरचं काम करीते मग काय झालं? मग घरी उलशी हात भार लावायला नको का? मग पोरगी एवढा सारा हँडल करीती घरचं.
घरचं काम बाहेरचं असतं, गडी माणसं काम बाहेरचं असतं, आणून टाकायचं. बाहेरचे काम पाहिजे सगळे गडी माणसाला असते, घरचे काम बाहेरच करावं लागत.
अहो घरचे करते धुणं भांडे साहेब बाय माणूस करते. मग पोरगी रानातलं हँडल करते, जनावर पाहती, लेकरं पाहती, आपल्या सगळ्याला करून घाली ती. किती काम करते मग पोरगी.
मग तिचा संसार केलं म्हणून काय झालं तुम्हाला? काय लय नवल झालं लेकीचं.
मग आता तुमच्या लेकाचा संसार आहे ना, मग तुम्हाला काय नवल झालं की करू दे ना, आता काय लहान राहिले का?
पण जाऊ दे, ते करते. तुम्ही काय आला घराण्याच्या मध्ये बडबड करता खाऊन पिऊन, त्यांचे ते करतेत ना.
मग मी तेच म्हणते होते, येईन बाई किती बडबड करू राहिल्या.
मग माझ्या लेकाला मग का आणा तेल आणि आणा पाणी, एवढं कुठं आणायचं? जसं असलंच खावा ना.
गरीब माणसाचं काय काम राहतं, घरात आणून टाकायचंच राहतं ना.
आणि आपल्याला आता तेल लावू लावू खायचं.
मग आता एखाद्या वेळेस खाल्ल्या काय काय रोजच खाऊ राहिले काय तेल लावून चपाती? येऊ का मला बाजरीची आवडत आणि ती कडक काय झाली जरा माझी दात दुखत आहेत.
मी तरी म्हणते कस काय येईन बाई तब्येत झाली. मी जाते राव इकडे तिकडे हिंडते, हे चालले तेल लावू लावू चपात्या.
इथं थोडी झाली बाई, तर मी तिकडूनच तब्येत करून आले. 4 दिवसात काय तब्येत झाली इथे येऊन? मला काय मोहाच्या माश्या तावल्या सरपणा ताव हे तोंडाने हात पाय सुजले माईवाले.
मी तरी म्हणले येईन बाई तिकडून आलं तेव्हा अशा होत्या आणि एवढ्या कसं झाल्या मग तेल लावलं चपात्या म्हणून मी म्हणले बाई.
अहो मोळाच्या माश्या तावल्या म्हणते त्या वड्याच्या कडे, म्हणलं याव मला काळे द्याव काढून तर सारे मोळाच्या माश्या तावले बाई, हे दुखू राहील दंडन तोंडन दुखू राहिलंय माईवालं.
मला काय माहित बाई मोळ चालू, मी म्हणलं चपात्या खाऊ खाऊ झाले जणू.
आईच्या चपाती खाते का? चपाती झाली का?
हा.
ते लावून केली का बाई?
हा, तेल लावून केली ना.
हा, आणि मग चपाती
आणत्या.
मला कर मग एखादी खाऊन पाव दी.
पीठ संपलं झालं, संपल्या चपात्या.
आम्हाला दिल्या बाजरीच्या करून आणि ते चालल्या तेल लावलं चपात्या.
अहो, पाहुणा म्हणे माझ्या आईला लई बाजरीच्या भाकरी आवडते, म्हणून तिला म्हणलं पाहुणे पाहुण्या पुरत्या बाजरीच्या भाकरी कर आणि आपल्या चपात्या कर.
येईन बाई मला चपाती आवडती, मला आण बाई एखादी चपाती कर तेल लावून.
आता या तुमच्या किचकिचीने मी हातच धुतो, काय जेवायचं खरं नाही राहिलं.
काय किचकीचे पोट भरलं ना आता म्हणून हात धुवू राहिले. म्हणे किचकीची पायी आण बाई उलटी देते तुकडा मोडून त्यातून यांना.
काय डकार राहिला काय वरचा तुकडा मोडून देते, अर्धी द्या मग.
आता तुम्ही बाजरीची भाकरी दोन दोन खाल्ल्या, एकच चपाती केली पुरीना.
कधी नाही मिळाल्यावाने खाऊ राहिल्यात लहान लेकराचं खाणं, चहा चपाती खाऊ राहिल्या माझ्या पुढे मकडू मकडू खाती. मला नाही आवडत चपाती.
आणि तुम्ही तर म्हणे मला आवडते. हा, तुम्हाला तुकडा द्यायचा राहिला नाही का?
मला नको बाई तुकडा, काय डकार राहिला का? मला नाही आवडत चपाती.
अहो, अर्धी द्या, मी इकडूनच खाल्ली.
नको नको, मला नको बाई.
द्या ना अर्धी भर.
नका नको,
नका खाऊ द्या तिकडं, खाते मी.
लहान लेकरावाने चहा चपाती खायची.
का हो?
बोल ना.
म्हणलं अजून उन्हाळा लागला नाही, तेच हे असं झालंय. गिन्नी वाढा ना, पाणी कमी पडलंय, कसं होईन हो आपलं?
आता तू सांग मला, माझ्या जीवाला किती टेन्शन आहे.
आता
पाणी कमी झालं एवढं असं धार धार. आता या जनावरा पुढं आडा पडावा का?
हा ना बाई, काय करावं, दुधाला भाव नाही, रानात चारा नाही, हा कसं जगावं गरिबांनी,
हम्म. मरण गरीबाच होत राहिलं ना. मध्यमवर्गीय शेतकरी, या बाई शेतकऱ्याचं काय अवघड आहे ना राव खरंच. हा काय करायचं, इकडून तिकडून काम करायचं आणि त्याच्यात आणून घालायचं आणि त्याच्यातही त्या ही अशी गंमत, पाऊस नाही पाणी नाही.
काय करावं? हा ना आता हा ना, जाऊ बाई आता जगाचं होईन तसं आपलं होईन.
धार धार पाणी चालू.
नका लय विचार करून, नका लय टेन्शन घेऊ. टेन्शन नाही जाता तुम्हीच वाळून, तुम्ही तर लय टेन्शन घेता तवाच.
टेन्शन येत घेतय कोण, टेन्शन डोक्याला येतय.
येत.
हा
आता तुमच्या तर पहिल्यांदाच पाहिलं बाई एवढं आलेलं आणि गेलेलं टेन्शन. तुम्ही तर कधी टेन्शन नाही घेतलं. अरे देवा, तुम्ही बसून कम घेतलं? अहो का पारा पारा काय का व्हायना,
आता रपा रपा काय काय पिती बाया डोळ्यासमोर सगळं पहिलं चित्र आठवू राहिलं ना. आता तुला काय सांगू
काय पाहिलं चित्र आठवू राहिलं तुमच्या
पहिले काय, आता ते जाऊ दे, आता वेगळंच होतं ते. आता
मजी?
तेच सगळं माझ्या डोळ्या पुढे फिरू राहिलं पहिले. आता ते काय, आता सगळं वेगळंच काम होत.
अहो पण काय पहिलं नेमकं काय फिरू राहिलं डोळ्या पुढं तुम,
आता तुला सांगून काय फायदा आहे, येळ निघून गेली, होऊन गेलं, आणि मग तुला सांगून काय उपयोग आहे?
म्हणजे नेमकं काय म्हणणं काय तुमचं वालं?
अग पहिले दिवस कसे होते, जत्रा जर असली तर जत्राला पायी पायी जायचं. पुन्हा तुला सांगतो
असं वय घ्या आवरून, मला वाटलं का काय म्हणून राहिले.
एवढं टेन्शन डोक्याला. आज जशी हॅडेक आहे डोक्यात तशी हॅडेक नव्हते ना माणसाच्या डोक्याला.
मग आता मोठे झालेत, लेकरा बाळा झाले, तवा लहान असतान, लहान पोरांची गोष्ट निराळीच राहते. आता काय तुम्ही लहान आहेत का? म्हणजे हाड्याक नव्हता डोक्याला आणि जत्राला जायचो. जाता का अजून बी जत्राला पायी पायी?
पायी पायी फार वाकडे पाय डांबरीवर आहे का?
पहिले दिवस
डांबरी तर नव्हतीच काही ठिकाणी, कच्च्याच वाटा, पण डांबरीवर अशा फार वाकडे पाय करीत करीत चालायचो. पण जत्राला म्हणजे एक आपुलकी.
आपण तवा काही गाड्या घोड्या होत्या का काय होतं, जुना काळ वेगळा होता.
हा
आता सुविधा तेवढ्याच निघल्या बाई, आणि हाल तेवढ्याच आहेत. जेवढं कमी तर का तेवढं जातं बाजारात. पहिले अहो अवघे 100 रुपये नेले तर पिशवी भरून बाजार यायचा, आता 1000 रुपये नेले तरी पिशवी नाही भरत वायरची. आता तुम्हीच नाही की त्या दिवशी एवढं एवढं हे एवढं एवढं ते, हा आता तुम्हाला 500 रुपये दिले ते तुम्ही काय केलं?
हा मागईच लई.
महागाईच लय का तुम्ही काय हे करतात कोणाला माहिती, महागाई तर आहेच.
मी काय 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 करतोय म्हणजे
कोणता वापर कापायचा घासाचा? हे कापायचा का?
जो मोठा असेल तो कापू ना.
अरे बाप, मला तर लय मी ती चहा चपाती खाल्ली तर पोटात कस तरीच होऊ राहिले कुटकुट.
काय ना खायची मग?
काय त्या किटकिट घालूनच भाकर खाल्ली. पाहिलं ना कामाला आपण पुढं पहिले आणि ते घरी बसते. एका चपातीला तेल लाव म्हणलं तर काय येईन बाईना बडबड केली मरणाची. मग आमचं पोरग एकटं कमी होतं हे, आणि एक तर दुष्काळ पडला आणि एवढे माणसं खायला, एवढे माणसं खायला मग त्यांनी कमी कमी खावा. मग काय मागा लागाव त्यांनी खाऊ द्यावं. एकच चपाती खायची होती काय, लय चपात्या खायच्या होत्या का मला? त्यांच्या दोन दोन भाकरी बघ पिते का मी?
त्यांचं खरं आहे बरं का, कारण की ते इकडे आल्यापासून जरा जाडच वाटते मला. मी कालच म्हणणार होतो तुला, पण म्हणलो नाही. तू पुन्हा काय म्हणशील?
हा तुम्ही त्यांची साईड धरून बघ. आव काल ते तिथे गेलता मोळाची माशी चावली म्हणून हे जरा दंड सुजल्यावानी झालाय. तुम्हाला काय कळत आहे? म्हणजे झाड झाली रामका झालं.
तू तर मला सांगितलं नाही माशी चावली म्हणून.
मग आता सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायची का? आपा जखम झाली ओ लय चावली, काय करता आता? जे ते बरं आहे, सगळी कोण माय माग किटकिटच आहे.
पाय ना, ती माशी चावली तरी कळून याय ना ती, कारण की ते म्हणजे त्याच्यात मॅच होऊन गेलं ते बरोबर.
जाड
काही नाही.
तू एक काम करते का, त्या बाया जात्यात कामाला टोळीमध्ये, मग तू असं कर, हे आता दिवस असे फाकलेले आहेत, तो आला हाताही लय चालतोय, टोळीत उपट्यात काम घेत जात जा ना.
हा. हा हा. तुम्ही पहिले जायचे ना हो कांदे कापायला?
कुठं पहा आता मी कवा कांदे कापायला जातोय.
तुमच्या आत्या बरोबर जात नव्हते का? मला एकदा सांगत नव्हते का तुम्ही? ना आत्याने सांगितलेलं आहे, लय लय हात चालत आहे.
हे
चला ना तुम्ही बी माझ्या बरोबर जाऊ दोघं जोडीनी. आणि नाहीतरी तुम्हाला सोडून कधी राहिले का मी? कुठं गेलो तर आपण संगत, आता कांदे काढायला जाऊ संगत उन्हात. चला
वा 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 वा, कांदे काढायला संगत.
मग काय तर.
बसल्या जागी बडबड करायला काय लागत? मला म्हणते तेवढ्या भाकरी खाती आणि तेल लावून खाती. अहो मी थोडी भाकरी खाते, माय काम भाकरी खातय. आणि मला सगळे म्हणतात का लय भाकरी खाती.
मा कमून काम भाकरी खात नाही.
तुमचं काम काय भाकरी खायचंय? तुम्ही कामच करीत नाही तर भाकरी कुठून खाणार आहे? एक खाल्ली तीच जिरत नाही. असं रेलून बाई इकडं रेलून बाई खुर्चीत बाई खाली बाई. आता इथं जरी आले तर तुम्हाला येळ आणला असतं तर काय बिघडलं असतं? मस्त डोक्याला बांधलं बसले, काय भाकरी खाईन तुमचं काम? लय काम करत असले.
आता इळा एकच होता, मी कवच आरडत होतो तुला दोन इळे घेऊन ये, तू म्हणे एक इळा नेलेला आहे म्हणे शेजारच्यानी. मग
अहो लढायला जायचं आणि तलवारी घरी ठेवायच्या, तिथं कोपऱ्यामध्ये इळा पडेल होता तुमच्या, तुम्हाला घेऊन यायला काय झालं होतं?
आता दरवेळेस तू आणि ती, मला वाटलं आज आणशील.
हा मलाच काळजी जादा कामाची. जनावर वरडू राहिले ते येईन बाईला आणि येईला का यायला काही घेणं नाही, तुम्हाला काही घेणं नाही, त्या जावायला घेणं दोघी म्हातारे माणसं आहे.
अरे जाऊ दे, म्हातारे माणसं आहे ते,
आणि मी काही नव्हतं नाही राहिले काय आता काम कर उलशी पुरीवाणी ते म्हातारे नव्हतं वाटायचे जावायला काही घेणं नाही, त्या पुरीनं मेच करावा जनावराचा पाव लेकराच्या जीवासाठी आता मला करणं भाग आहे, नाही तर मी काय इथं थांबते.
त्यांना नावतारणेच वाटत तू. जाऊ दे, आपण हायतावर करू.
हा मी इथं थांबले नसते पण माझ्या पुरीच्या जीवासाठी मला ऐकून काय घेते. मी आले आयुष्यात कोणाचं ऐकून नाही घेतलं, त्यांचं काय ऐकून घेते, पण माझ्या लेकरासाठी जाऊन दे माणूस म्हणत.
मग काय तांबती, चल मग आपल्याला 4ची एसटी आई.
हा चारची एसटी आई आणि इथं माझी लेकीची होऊ देते मी फजिती. ती पोरांचं पाहिन का त्या म्हातारी म्हाताऱ्याला थापून घालीन का पाहुण्याला थापून घालीन का जनावराचं पाहिन का रानातलं पाहिन, काय काय करीन माझी लेकी एकटी.
अरे पोरीचं लग्न केलं म्हणल्यावर तिची काय काय काळजी करते तू? पोरगी नांदती इथं, तिच्या बरोबर आपण नांदतो इथं.
आपण काय नाही जातो, आपण काम करू लागत तिला लेकराला, तिच्या जीवासाठी इथं. हे थोडे तिचे वाले लेकरं मोठाले होत, एवढा लेकरं हाताखाली आले चालले आपण आपल्या घरी. इथं तरी काय आपलं वालं कोण आपल्याला लय मोठेपणा देऊ राहिले इथं राहायला.
त्याच्यामुळे म्हणतो पाहुणे माणसं तिथं जादा दिवस नको राहू.
जादा दिवस नको राहू, मी माझ्या लेकरासाठी राहते. तुम्हाला नसेल काय पोरीचं घेणं.
पाहुणे माणसं बघताय ना लईत लई 2 दिवस राहत असते. असे तू 8-8 15-15 दिवस राहते ना, त्याच्यामुळे हे दिवस येते आणि त्यामुळे मला बी दिवस येते ते असे बोलणे ऐकून घ्यावं लागत आहे.
राहते तर काय फुकट नाही राहत, मरणाचं काम करीते मी. असं जर एखादा हाजरीला माणूस लावला ना त्यांनी 500 रुपये हाजरी द्यावा लागत.
अरे हेच काम तू तिकडं कर ना आपल्या तिकडं.
पण मला बाई लेकरासाठी राहायचं बाई. मग पोरगी कशी वाळून उठून गेली ते पाहुणे ना.
मग काय बोलणे?
मी का मग बोलले काय, मी भांडून तंडून राहीन इथं. हा आणि माझ्या पोरीला बी तशीच करीन माझ्यासारखी खंबीर.
तुला खरं सांग का रे, तुला बोलत येत ना तर मला इतका आनंद ते आपलं नाही, मला लय मनापासून दुःख वाटत रे, कारण की मला ऐकू वाटत नाही.
हा सगळेजण मला येडी येडी म्हणते ना, पहा आता कशी पाहुण्याला बिंगीते मी. माझ्या लेकीला कामच करू लागले पाहिजे ना पाहुणा.
नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आले पाहुणा. पाहुण्या हो, यो माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा नाही भेटत, पुन्हा पुन्हा जन्म भेटायला आहे ना.
का कोण म्हणलं भेटत नाही?
अहो
भेटतोय हा, तुम्हाला नाही भेटणार, मला भेटल मग पुन्हा जन्म. मला दुसरा जन्म नको. मी आताच बैलाच्या हलपवून आलोय.
किती गेली पेपराला?
अहो बिचारा दिवसभर असं इतकाला उसराची ते डोक्या इतकाला त्याच्या बोकंडी, आणि तरी बिचारा घेऊन दिवसभर वाहतो, आणि तरी त्याला सजा काय?
काय हाल झाले बैलाचे? हा काय
त्याच्या पायात ते एक टोकी, त्यात खिळे पत्रे, आणि म्हणते त्याची चप्पल आहे. आपल्याला कशी चप्पल राहते तशी बैलाची चप्पल आहे. आणि तो माणूस ठकटक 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 आणून राहिला.
मग मी काय म्हणते तुम्हाला,
मी म्हणतो ओ दमनी, ओ दमनी, असं जन्म नको, नको मामा जन्म असा.
अहो पाहुणे हो, माणसाचा जन्म एकदाच आहे. उदूक जर जन्म यायचा असला तर लय कष्ट करावं लागेल त्याला.
माझा जन्म एकदाच आहे, मग 7 फेरे कायला घ्यायला लावले तिच्या संग? हा एकच फेरे घ्यायला लावायचा ना.
अहो ऐकून,
सात जन्मात संग राहता आणि 7 फेरे घ्या, 7 फेरे घ्या. हा एक घेतला असता ना 7 बारे करते मारायला लावले.
अहो ऐकून बाबा ऐकून घेता का?
काय?
आता पोरगी मैवाली 7 फेरे घेतले, 7 जन्म माणसाचा भेटन, पण तुम्ही तिला काम करू लागले पाहिजे.
हा हा
ती घरची लक्ष्मी आहे का?
काही काढून राहिले, काम करू लागावं लागेल, भांडे घासावं लागते, धुणं जावं लागते.
तसं नाही पाहुण्या,
हे मला येड्यात उल्लू बनवून राहिले तुम्ही. हा
तुम्हाला ऐकायचं आहे का नाही का? तुम्हाला पुढचा जन्म बैलाचा घ्यायचा आहे का?
नाही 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 नाही, सांगा सांगा.
अहो असं राहत, पुन्हा माणसाचा जन्म जर यायचा असला तर माणसाने पुण्य करावा आणि कोणाचं कोणाकडून काम घेऊ नये फुकट.
हा हा.
मग पोरगी रात्रंदिवस काम करीती, ती घरची लक्ष्मी आहे, तिचा जीव तळतळला, तुम्हाला पुढचा जन्म कोणता भेटला?
हा.
बैलाचा.
हा.
तुम्ही जर तिला काम करू करू लागले, ती खुश राहिली, घरची लक्ष्मी खुश राहिली, तुम्हाला पुढचा जन्म माणसाचा.
हा.
आई बापाला सांभाळावा, बायकोला नीट सांभाळावा, सास सासऱ्याला बी सांभाळावा माणसानी.
हा. हा.
हाय की नाही? बरोबर आहे का नाही?
आई बापाला सांभाळावा.
हा हा
सासऱ्याला बी सांभाळा पाहुणे हो, सगळ्याला सांभाळावा, काम करू लागा बायकोला, सगळं व्यवस्थित केलं, पुढचा जन्म तुम्हाला माणसाचा.
हा हा.
कशाला बैलाचा जन्म येईल?
आई बापाची जास्त सेवा करा.
एवढं तुम्ही सांगितलं, एवढं एवढं केल्यावर माणसाचा जन्म भेटेल ना?
बसा ना तुम्ही. 100% तुम्ही लिहून घ्या कोऱ्या कागदावर माहिती, तुम्हाला पुढचा जन्म माणसाचा.
हा?
तुम्ही कष्ट करा फक्त.
अरे वा वा. पांडुरंगा.
हा मग पा लगेच दुसरा जन्म माणसाचा, अजिबात हाल नाही तुमचे काय.
हा? योगी कुठे गेलेली? योगी कुठे?
ती घरी आहे काहीतरी करणार, गाय बिय पाणी पाहिजे असं.
बर बर, तुम्ही चला घरी, घरी चला.
नका पाहुणे का पितो आमचे.
अहो तुम्ही चला घरी, घरी चला मामा, चला घरी. मला मला बैलाचा जन्म नको, मला माणसाचाच लागत. या इकडे चला घरी.
हा एवढा घेऊन येतो ना.
अहो नका मामा.
आणि तेच ना पाहुणा, चला आपण घरी.
बसा बसा मामा, सासूबाई बसा. हा, अजिबात काही काम नका करू. बसा.
अरे भाऊ, अरे मोडतं काय बाई तिकडे बघ, मोडतं काय बाज
बाई नाही मोडत, बसू दे ना. लोखंडाची आहे.
वजन काय साध आहे का भाऊ? तिकडे बसती ना, मोडतं काय?
वजन आहे म्हणा. बरं खाली बसता का मग?
नाही, मी इकडे बसतो ना.
नाही बस मामा, खाली का ना?
खाली का बसा.
गोदडी आणू का गोदडी?
नाही नाही काय बसत तो तसेच आम्ही खाली
नाही नका आणू.
बरं मग
बसाव खाली.
सावली आहे, पुढं हालायचं नाही, काही कामाचं टेन्शन घेऊ नका बर का.
नाही नाही.
हा
हा. अरे योग्य, अरे मला म्हणायचं ना रे, मी कुठे गेलो?
का
मी होतो नाही ना. तू काय वावर राहिली? हो काय नाही काय नाही, काय टेन्शन नाही घेऊ.
आणत होते ना मी.
जाय बसते सासूबाई त्यांच्या बशी.
बसू.
हा
कुऱ्हाड घेऊन कुठे चालले?
अरे मी गिन्नी आणतो ना, तू नको आणू गिन्नी, मी आणतो.
पाहिलं का मी काय म्हणले तुम्ही पाहुण्याला अशी बिंगी ते पाहिलं का आपल्या डोकं कसं पाहुणा काय पळू राहिले.
ए यांना काय झालं ग?
काय गं
हे हातातून बादल्या घेतेत, गिन्नी गवताला पळू राहिलेत.
तुला काय करायचं, मी बराबर डोकं चालविले, कस काय पाहुणा कामाला लावले.
हा
दिले पाहुण्याला खोटं नाटं सांगून म्हणलं तुम्ही जर लय काम केलं, आमची सेवा केली आणि योगाच्या हाताखाली काम केलं, तुम्हाला दुसरा माणसाचा जन्म भेटल म्हणलं. अगो पाहुणे काय काय धरलं आम्हाला, चालले ना उडीत उडीत.
हा आई आई
घाबरा तू. अगं हा बाय बरं का आणलं उडून त्यांनी.
आई
तू थांब ना बा, ऐकून गेला. आम्हाला दोघांना उडीत उडीत आणलं पाहुणे.
आई.
काय आहे काय काय बोल पाहुणे.
मानव जन्म भेटत तुमची सेवा करू, पाया पडू, तुम्हाला बसून ठेवू, खाऊ पिऊ घालू फुकट.
सासू जावयाची चला धमाला आपण पाहू.
हा आणि मग मानव जन्म भेटत का मला?
अरे चला सासू जावयाची चला धमाला आपण पाहू. गावाकडचा राडा चला मोबाईल लावू, अहो मोबाईल लावू. आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ.